भल्याकरता, आदिवासी जनतेकरता आम्ही दोघं फाशीवर त्या ठिकाणी जाऊ, पण चुकीच्याला कधी. परवाच्या दिवशी 3 तारखेला घटना घडली की सुरुवातीला प्रवीण पारधींचा मला फोन आला, दीपक वालकोळींनी फोन केला की अशा अशा प्रकारे घोडेगावच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दुधामध्ये आळ्या आढळून आल्या आणि त्याच्यानंतर आम्ही प्रत्यक्ष भेट देण्याकरता इथं आलो. प्रकल्प अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये बसलो, प्रभाकर बांगर होते, बाकी हे सर्व कार्यकर्ते होते. त्यावेळी तिथं त्यांच्याशी चर्चा केली आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी देखील सांगितलं की अशा अशा प्रकारच्या आळ्या त्याच्यामध्ये आढळून आल्या. नाईकडे म्हणून मुख्याध्यापक आहेत, त्यांना देखील बोलून आणलं आणि त्यांना देखील विचारण्यात आलं. त्यांनी देखील मान्य केलं की टेट्रा पॅक नावाचं जे पॅकिंग आहे त्याच्यामध्ये चॉकलेट फ्लेवरचं दूध आहे, बनाना फ्लेवरचं देखील आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवरचं देखील दूध आहे 200 mlचं, आणि त्याच्यामध्ये देखील आळ्या आढळून आल्याचं व्हिडिओ तुम्ही पाहिले. आणि आम्ही तिथं बसलो. प्रकल्प अधिकारी संदीप पाटील यांनी याच्यावरती आम्ही कारवाई करू त्याकरता पत्र लिहिलं, वरिष्ठांना कळवलं आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की हे आपण ऐकतोय आणि प्रत्यक्ष जाण्याचा निर्णय आम्ही घेतला. इंग्लिश मीडियमच्या स्कूलमध्ये आम्ही सगळे गेलो, पत्रकार बांधव देखील होते आणि प्रत्यक्ष पाहणी करायला ज्यावेळी गेलो तर विद्यार्थी बांधवांना तुम्हाला पटणार नाही की नाईकरे सरांच्या केबिनमध्ये ती बॉक्सेस तिथं ठेवलेली होती. आज देखील ते तिथं असणार आहेत. प्रवीणराव बोलतील का माझ्यानंतर, आणि तुमच्यापैकी काही प्रतिनिधींना नेऊ. तर ज्यावेळी ती टेट्रा पॅकची जी बॉक्सेस होती ती अंडर ऑब्झर्वेशन कॅमेऱ्याच्या खाली तिथं त्यांच्या केबिनमध्ये ठेवले आहेत. त्याच्यातली आणि पलीकडच्या गोडाऊनला त्या ठिकाणी जी काय आहेत पॅकेट, 5 पॅकेट आम्ही फोडली. त्याच्यातल्या बॉक्सच्या कडेच्या बाजूला उंदराने जे मोठं पॅकिंग होतं ते कुरतडलेलं त्याच्यामध्ये होतं आणि बाकीची जी पॅक बॉक्स होती 5 बॉक्स आम्ही ज्यावेळी फोडले. तुम्हाला टेट्रा पॅक तुम्ही पेले का नाही पेले याच्यातले? तुम्हाला माहिती आहे ना सर? तुम्हाला ए ताई इकडे आवाज नाही स्पीकर इकडच्या बाजूला टाकला. टेट्रा पॅक म्हणजे फ्रुटीचं बॉक्स तुम्ही पाहिले, फ्रुटीचं पाहिलं की नाही? मग त्या टाईप मध्ये 200 ml हे टेट्रा पॅकचं पॅकेट आहे. हे दुधाचं आहे, हे काय परदेशात दूध तयार होत नाही. आपल्याच तालुक्यामध्ये दूध आपल्या शेतकऱ्यांचं घेतलं जातं. काय रेटने खरेदी केलं जातं आपलं दूध? 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपयाने आपण त्या ठिकाणी घेतो. आणि आपल्या तालुक्यातलं दूध आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या पोरांना पराग गोवर्धन कंपनीला जे टेंडर देण्यात आलेलं आहे ते काय लिटरने दिलेलं आहे माहिती?
132 रुपये लिटरनी ते दूध दिलं जातं. म्हणजे तुमचं घेतलंय कितीने? 25 ते 30 रुपये, आणि तुम्हाला कितीला परत पाजलं जातंय? 132 रुपयांनी. हे देखील तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. मधला जो मलिदा आहे तो कोण खातोय हे आपल्या ध्यानात आलं पाहिजे. परंतु मला सर्व विद्यार्थी बांधवांना सांगायचंय की टेट्रा पॅक नावाचं जे पॅकेट आहे, यांनी सांगितलं आता त्याच्यात का आळ्या त्याच्यात नाहीत. तिथल्या सुप्रिटेंडंटनी देखील लेखी दिलेला आहे, प्रवीण शेटकडे आहेत, दीपककडे देखील आहेत, मुख्याध्यापकांनी देखील दिलेलं आहे. आणि कॅमेऱ्याच्या खाली आम्ही जी 5 पॅकेट फोडली त्याच्यामध्ये देखील आळ्या त्या ठिकाणी निघल्या. आता हे लवकर का ध्यानात आलं नाही? दूध पिताना काय पातेल्यात ओतून ते पिलं जात नाही. ते त्या फ्रुटीला कसं असतं, एक होल असतं आणि एक स्ट्रॉ पाईप असतो, बरोबर ना? तो स्ट्रॉ पाईप आपण ज्यावेळी त्याच्यामध्ये घालू त्यावेळी आपण तोंडाने ओढलं की ते डायरेक्ट पोटात जात. तुम्ही पाहता का फ्रुटीमध्ये खाली काय दिसतं का आपल्याला? मग सगळ्या पोरांनी आतापर्यंत पाईप त्याच्यात टाकला आणि सनासन सनासन ते ओढलं. आता आळी एवढी एवढीच राहते. आता ती कशी गेली काय गेली काय कळणार आहे का? चावावं लागतं का ते? दुधाबरोबर ते पोटामध्ये त्या ठिकाणी गेलं आणि आम्ही ज्यावेळी ते फोडलं तर त्याच्यामध्ये देखील आम्हाला आळ्या त्याच्यामध्ये दिसून आल्या प्रत्यक्ष. आणि आम्ही मीडियाच्या समोर मुख्याध्यापकांनी देखील स्टेटमेंट दिलं. आता आम्ही गोरगरिबाकरता लढतोय, न्यायासाठी लढतोय. आज सकाळी प्रवीण रावनी मला एक व्हॉट्सअपला सकाळ पेपरची एक बातमी मला पाठवली आणि ते म्हणले की तुमचं आणि माझं नाव त्या ठिकाणी आहे. आता दीपकचं नाव त्या पेपरला नव्हतं, पण ज्यावेळी आता ते काय येते, आता तो कदाचित खुश असेल, प्रभाकर खुश असेल, आम्ही होतो, आमची काय नाव आली नाही. पण
नाही नाही, आम्ही खुश नाही. आमची का नाही घेतली आम्ही म्हणतोय. आम्हाला का घाबरले का काय?
विद्यार्थी बांधवांनो तुम्हाला सांगतो, तुम्ही कदाचित बातमी पाहिली असेल का प्रवीण पारधी आणि देवदत्त निकम म्हणले खंडणी मागण्याकरता आले आणि आमच्या कंपनीची बदनामी केली आणि 100 करोड रुपयाचा त्यांच्यावरती त्या ठिकाणी आम्ही दावा दाखल करणार आहे. आम्ही म्हणलो अरे आमची किंमत एवढी कमी कशी काय केली? जर यांच्या कंपनीचा जर टर्नओव्हर 1000 कोटीचा आहे तुम्ही म्हणता, तर यांनी 1000 कोटीचा दावा आमच्यावर त्या ठिकाणी लावावा. भल्याकरता आदिवासी जनतेकरता आम्ही दोघं फाशीवर त्या ठिकाणी जाऊ, पण चुकीच्याला कधी साथ देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार नाही. आम्ही राजकारण करत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आज आम्ही बोलत नाही. 2014ला माळींची ज्यावेळी घटना घडली तुम्ही ऐकून आहात, काही प्रत्यक्षदर्शी पाहणारे आहोत. मला ती गोष्ट पुन्हा पुन्हा उकरून काढायची नाही का 7 दिवस प्रत्यक्ष स्थळावरती हाच शेतकऱ्याचा मुलगा देवदत्त निकम तिथं हजर होता.
म्हणून त्यांना काही दावा दाखल करू द्या, जे खरं आहे ते खरं आहे, सत्य आहे. आणि एक ना एक दिवस सत्याची त्या ठिकाणी त्याला वाचा फुटल्याशिवाय राहत नाहीत. मी एवढं सांगतो भीमाशंकराच्या साक्षीनं, आज तुम्ही आम्हाला मंत्र्यांच्या आश्रयाखाली तुम्ही त्या ठिकाणी गोवर्धनचा मालक त्यांच्या आश्रयाला आहे, बँकेचे ते चेअरमन आहेत, उपाध्यक्ष संजय मिश्रा यांच्या नावाने ते पत्रक आम्ही पेपरला पाहिलं. परंतु आज मी त्यांना या निमित्ताने सांगतो, आज तुम्ही आम्हाला जर जेलमध्ये टाकायची भाषा जर करत असाल, परंतु नीतीचा खेळ एक ना एक दिवस त्या ठिकाणी निश्चित उजळेल. जे आम्हाला आत टाकायला निघालेत त्यांना एक दिवस निश्चित जेलमध्ये त्या ठिकाणी बसावं लागेल, हे देखील मी आपल्या सर्वांना ठामपणे त्या ठिकाणी सांगतो. आम्ही घाबरणारे लटपटणारे नाही, कोणाची मिंदेगिरी त्या ठिकाणी करणारे नाहीत. सगळं आता आम्ही ठरवू, सगळे प्रेस कॉन्फरन्स आज घ्यायची, संध्याकाळी का उद्या घ्यायची, आम्ही ते ठरवू. परंतु सर्व विद्यार्थी बांधवांना सांगतो की तुमच्या भल्याकरता सच्चाई करता आम्ही लढत राहू. ज्यावेळी